आदिवासी कुटुंबावर जमिनीच्या वादातून जीवघेणा हल्ला. हल्ल्यामध्ये निमखेडी येथील मंगलसिंगची मृत्यूशी झुंज. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव ग्रामपंचायत हद्दीतील कहूपट्टा शेत शिवारातील 21 एकर जमिनीचा वाद चिघळल्यानं यामध्ये आदिवासी कुटुंबावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना दिनांक 23 मार्च रोजी घडली. हिंदू मुस्लिम दोन धर्मातील बक्षीस पत्रावरून या जमिनीचा वाद विकोपाला गेला असून संबंधित वादग्रस्त जमीन मागील 20 वर्षांपासून कसणाऱ्या मंगल सिंगच्या जीवावर बेतला. जळगाव जामोद नगरपालिकेमध्ये कर्मचारी म्हणून कार्यरत असणाऱ्या द्वारकाबाई ढगे यांची कहूपट्टा शिवारात 21 एकर जमीन होती. त्यांना मुलं बाळं नव्हती, परंतु त्यांना एक भाऊ आणि त्याचा मुलगा म्हणजेच भाचा म्हणून वारस आहे. अशा परिस्थितीत ही जमीन त्यांनी जळगाव जामोद शहरातील मुस्लिम समाजाच्या गॅरेज मालकाला जिवंतपणी रजिस्टर व्यवहाराद्वारे मृत्यूपत्र तयार करून दिली. दरम्यान ही जमीन मयत द्वारकाबाई ढगे यांनी सातपुडा पर्वतातील आदिवासी बांधवांकडे कित्येक वर्षांपासून ठोका पद्धतीनं मशागतीकरिता दिलेली होती. कसेल त्याची जमीन या उक्तीप्रमाणे आज आदिवासी बांधव सुद्धा या जमिनीवर आपला हक्क सांगत आहेत. मृतपत्र मालक वारसा हक्क आणि मशागत करणारे आदिवासी बांधव यांच्यामध्ये मागील एक महिन्यापासून सातत्यानं वाद होत असून याबाबत आदिवासी कुटुंबानं जळगाव पोलीस स्टेशनला अनेकदा तक्रारी सुद्धा दाखल केल्या, परंतु त्यांच्या तक्रारीचं स्थानिक ठाणेदारानं दखल न घेता फक्त चौकशीवर ठेवल्यामुळेच आजची ही गंभीर घटना घडली, असा आरोप निमखेडी परिसरातील आदिवासी बांधव करत आहेत. 23 मार्च रोजी झालेल्या वादाचं पर्यवसन हाणामारीत झाल्यानं त्यामध्ये मंगलसिंग हा आदिवासी शेतकरी गंभीर जखमी झाला. आदिवासी जखमी मंगलसिंग याला खामगावहून अधिक उपचारासाठी अकोला येथे रेफर करण्यात आलं असून त्याची प्रकृती अतिशय गंभीर असल्याची माहिती खामगाव येथील शासकीय रुग्णालयाच्या डॉक्टरांनी केली आहे.
मी बोलतो रामसिंग भवानसिंग मुजालदार, राहणार निमखेडी, तालुका जळगाव, जिल्हा बुलढाणा. तरी आमचं शेत आहे कोपाटामध्ये 22 एकर. तरी आम्ही गेलतो, ते मक्का सकाळी 8 ते 10 जण होते, ते मक्का कापून ठेवले. ते आम्ही तरी गेलतो, काय झालं म्हणून तर आम्हाला कुऱ्हाडी घेतलं आमच्यावर अंगावर. मोठी युवा धराती होती, ते त्यांना मारामारी केलं. शब्बीर मोहम्मद बशीर, एक त्याचा मुलगा होता बस इक्की, दोन जण होते ते आणि चार पाच जण ते मक्का कापणार होते. ते चालले गेलं पळत की आमचं काही नाही म्हणा त्याच्यावर.
हमला कैसे किया उन्होंने?
हमला वो खेत में आया कि काय को मक्का काटा करके हमने उसको पूछा, पहले वो डायरेक्ट मारने का गया हमारे अंग पर, दो युवा लेके आया.
हमला किस चीज़ से किया?
वो मेरी माँ थी और मेरा भाई था और मेरी भाभी थी और मैं था. उन्होंने मेरा भाई को सिर को लगाया, कुराड़ की झाड़ मारा उसने और वो युवा मारा यहाँ पर हाथ को और बुड्ढी मेरी माँ को मारा यहाँ पर.
मोहम्मद रिजवान मोहम्मद शब्बीर, मैं रहने वाला जलगांव जामोद। मैं मेरे खेत में गहू पट्टा खेत में मैं मेरे मक्का निकालने के लिए गया सुबह। 3 मजदूर और मेरे पापा को लेके मैं खुद मैं गया। हमने सुबह 6 बजे गए, आज 6 6:30 बजे गए और वहाँ पे हम हमारा मक्का निकाल रहे थे। तो समझ लीजिए कि 9:30 10 बजे के करीब करीब ये 4-5 लोग आए, 2 लेडीज़ें आई, मंगल आया, उसका भाई आया अनिल। इन्होंने सीधा हमको मारना शुरू कर दिया पत्थरों से। उनके हाथ में बंदूक भी थी और तलवारें लेकर आए थे हमको मारने के लिए। हम जैसा वैसा हमारी जान छुड़ा के भागे वहाँ से। मेरे पापा को तो गोली मार दे रहे थे। इससे पहले भी वो जो अनिल है वो इसके अंदर बंदूक का धंधा है उसका, उसके पास बहुत सारे बंदूक के लेने वाले हैं। उसने धमकी भी दी और बंदूक भी लेकर आया था आज। हम हमारी जान छुड़ा के भागे।
प्रकरण क्या है?
हमको पत्थरों से मारे। कोई प्रकरण नहीं है, बस आए वो एक हमारा संतोष ढगे करके है जिसने हमारे खेत पे ऑब्जेक्शन लिया। संतोष ढगे इनको सबको बहकाता है, इनको सबको बहकाता है और ऐसे ही भेजते रहता है।
फिर प्रेम से बात कर रहे थे, फिर उसने डायरेक्ट मार दिया।
किसने मारा?
दराती से।
किसने मारा?
और राम सिंह को या मुंजा ये मंगल सिंह को मार दिया।
किसने?
उसका नाम क्या है, सबीर का लड़का जाड़ा सा था।
आप वहाँ पे थे क्या?
हम गए जब।
हे जे भांडण झालं हे जमिनीवरून झालं. माझ्या आत्याची जमीन आहे. मी यांना आदिवासी लोकांना पेरण्याकरता देत होतो. यांचं सध्या पीक आहे, तिथं गहू होता. गहू आम्ही दोघांनी काढला. आता मक्का होता. मक्का सोंगण्यासाठी हे गेले असताना आमच्या अगोदर ते जाऊन मक्का सोंगणीचा प्रकार चालू होता. तो प्रकारात आम्ही निषेध केला की बा आमच्या पिकाला तुम्ही हात कसे लावून राहिले. या वादावरून त्यांनी यांच्या डोक्यामध्ये मारहाण केली आणि विळ्याने मारहाण केली. त्याच्यामध्ये मोहम्मद शब्बीर आणि त्याचा मुलगा मोहम्मद रिजवान हे दोघंजणं सामील होते. त्यासोबत एक गुड्डू नावाचा एक मुलगा आहे, त्याच्या इथं कर्मचारी होता आणि त्याची आई हे सुद्धा, त्याचे सासरे हे सुद्धा त्याच्यामध्ये संगनमत होते. या दोघांनी यांच्या डोक्यावर मारहाण करून याच्या आईच्या छात्यावर सुद्धा विळ्यानं वार केला आणि जखमी झाले. मी लगेच तिथं घटनास्थळी गेलो असता यांना सर्वप्रथम मी आरोग्य अधिकारी यांच्याकडे संपर्क केला आणि जळगाव जामोदला दवाखान्यामध्ये यांना ॲडमिट केलं. तिथं आम्ही
ते जो मारा वो किस चीज़ से मारा?
वो दरातीसे मारा इनको.
जरा ती बडी जरा ती
हां, विळा आहे ना, विळ्यानं मारलं यांना.
मोठा होता.
मोठा कंप्लेंट आम्ही स्टार्टले आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनने आमची कंप्लेंट घेतली नाही. आम्ही तिथून मग सरकारी हॉस्पिटलला गेलो.
आम्ही सीधे दवाखान्यात.
तिथं मग डॉक्टरांनी जेव्हा पोलीसवाल्यांना बोलावलं तेव्हा ते काळजीवाणी कोणत्याच प्रकारचे आमचे याचे काही आता कंप्लेंट घेतले नाही.
आमचे पेशंट थोडंसं
मी सर्वात प्रथम पेशंटला मग इकडे घेऊन आलो. आता माझे घरचे, माझी मिसेस वगैरे आणखी बाकी जे आहे हे कंप्लेंट करायला पोलीस स्टेशनला गेलेले आहे.
पेशंट सिरियस होता.
पण पोलीस स्टेशन अजिबात आमचे याच्या अगोदर 2 महिन्या अगोदर आम्ही कंप्लेंट केलेली आहे की याच्यामुळे आम्हाला जीवितात हानिकरण पोहोचवण्याचा हा प्रयत्न करू राहिला. पण पोलिसांनी याच्या अगोदर सुद्धा ऐकले नाही, FIR सुद्धा केलेलं नाही आहे.
इरफान शेख आलता.
याच्या अगोदर याला सुद्धा मारहाण केलेली होती खामगावला, ते आम्ही पोलिसांना सांगितलं होतं, पण पोलिसांनी कोणत्याच प्रकारचं याच्यावरती
आणि इरफान शेख आणि दोन पोलीसवाले माझ्या घरी आलते आणि तुम्ही अडून चला जा म्हणे, तुमच्या गाडीत दंडा टाकतो म्हणे. दोन साहेब होते ते.